जिल्ह्यात विखुरलेल्या सह्याद्रीच्या डोंगररांगात जवळपास 141 गावांना भूस्खलनाचा धोका आहे. 2019 पासून ते 2025 या 7 वर्षात जिल्ह्यावर अनेक वेळा अस्मानी संकट कोसळली. यातूनच जिल्ह्यातील काही धोकादायक भूभाग जिल्हा प्रशासनाकडून बफर झोन म्हणून घोषित करण्यात आला. तरीही जिल्हा प्रशासन वाई तालुक्यातील कुसगाव हद्दीत बेकायदेशीर दगडखाण व क्रशर प्रकरणाला हेतुपुरस्सर मंजुरी देतोय. आसपासच्या गावातील नागरिकांच्या जीविताशी खेळ खेळत आहे. जिल्हा प्रशासनाच्या आडमुठे, एकतर्फी, अत्याचारी व अन्यायी धोरणामुळे वाई तालुक्यातील कुसगाव हद्दीतील शासन बफर झोनमधील बेकायदेशीर दगडखाण व क्रशर ग्रामस्थांनी बंद पाडल्यानंतरही जिल्हा प्रशासनाने जबरदस्तीने पुन्हा सक्रिय केल्याने क्रशर प्रकरण पुन्हा चिघळलंय. प्रशासनाच्या विरोधात न्याय मागण्यासाठी बेकायदेशीर क्रशर लगत असणारे व्याहळी, एकसळ व कुसगावकरांचा बायका, मुलं, गुरेढोरे यांसह मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च काढण्यात आलाय.